चालेल चालेल.
आज सद्गुरू मास्तरदादांचा 48वा सोहळा आहे. गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी. असं काही आपल्या शिष्यांचं महाराजांनी कल्याण केलं. त्या नुसती दृष्टी जरी फिरवली तरी त्या दृष्टीमध्ये महान अशी ताकद होती. मास्तरदादांचं जे वैभव आहे ते फार आगळं वेगळं आहे. आत्मज्ञानी गणपत बाबांचे निस्सीम असणारे भक्त, ही गारगुंडी भूमी अत्यंत पवित्र पावन अशी भूमी आहे. या मातीमध्ये सद्गुरू मास्तरदादा, गवाजी बाबा झावरे, अत्यंत मोठ्या मोठ्या विभूती या मातीनं जन्माला घातलेल्या आहेत, ज्यांनी आविनाश पारखपद मंडळाचं वैभव संपूर्ण जगामध्ये पसरवलं. म्हणून गारगुंडीला पारेख पदाचं आगार म्हणतात शिवराम भाऊ. ज्याप्रमाणे ST depot आहे आणि सगळीकडे ST त्या ठिकाणी इंधन भरून जातात आणि संपूर्ण महाराष्ट्र परिवहन महाराष्ट्रामध्ये कार्य करतं, तद्वत गारगुंडी हा मोठा डेपो आहे STचा. इथूनच या सगळ्या ज्ञानाच्या STया भरून जातात महाराष्ट्रभर. म्हणून हा मास्तरदादांचा दरबार आहे, ऐतिहासिक असा दरबार आहे. या ठिकाणी आल्यानंतर चैतन्य, धर्म, अर्थ, काम, मोक्ष, सद्गुरू देखता प्रत्यक्ष हा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. म्हणून या निमित्त होणारी सेवा, कोणी पायाळू मिळेल उतरुनी जावा पहिला तिरी. सद्गुरूंची भेट होणं हे भाग्य आहे. स्वाती नक्षत्राचा पाऊस पडतो, त्याच्यामधला एक थेंब त्या शिंपल्यामध्ये जातो आणि त्या शिंपल्यामध्ये मोती तयार होतो. तसं सद्गुरूची भेट होणं आणि आपल्याही आयुष्याचं मोती होणं, सोनं होणं. ऐसे जे भाग्यवंत नर आवडते फार, प्रभू त्यांच्यावरी कृपा करी. धन्य सद्गुरूची करणी, माझी मज ओळख पटवूनी, जुन्या गावी गेले घेऊनी अनाम देश सुखाचा. अनाम देश अमृताने भरला, पिऊन निज प्याला.
आणि म्हणून अशी अमोल अशी धनसंपदा त्या सद्गुरुरायाकडे असा खजिना आहे तर आपण त्या खजिन्याचा असा माल आपण घेतला पाहिजे. म्हणून कोणी पायाळू मिळेल उतरुनी जावा पहिलं तिरी, कवी गणपती म्हणे चुकवावी 84 फेरी. कल्प पर्जन्य फुटला सुटला भ्रांतीचा वारा. जीव जन्माला येतो तो मायामोहामध्ये वाढतो. लहान बाळ जन्माला येतं, आईच्या गर्भामध्ये 9 दिवस 9 महिने राहिल्यानंतर ते क्याव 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 करीत बाहेर येतं. त्याच्या आधी 8व्या महिन्यामध्ये बाळाने वचन दिलेलं असतं देवाला, हे देवा मी तुला कधी विसरणार नाही. बाळ क्याव क्याव करीत बाहेर आलं, सगळ्या जगाला आनंद झाला. शंकर भाऊ, बाळ रडत बाहेर आलं पण जगाला मात्र आनंद झाला. इथं सद्गुरू रायांनी माणसाला असा बोध केला, हे नरा हे माणसा, जीवनामध्ये येऊन असं कर्म कर, असं कार्य कर, असं कर्तव्य कर का जाताना सगळं याच्या उलट झालं पाहिजे. तू रडत आला, जाताना तू हसत जाशील. आणि सगळं जग हसत होतं, जाताना मात्र अख्खं जग रडत. अशी करणी कर. आणि म्हणून सद्गुरू रायाने जो मार्ग सांगितला त्या मार्गाने जो गेला तो लौकिक आणि अलौकिकाचा धणी झाला. म्हणून कल्प पर्जन्य फुटला सुटला भ्रांतीचा वारा, चित्त चैतन्य वीज आंबाव डगमगला सारा. माया नदी अगोचर प्रपंच पुराला दारा. मी आणि माझं हे सद्गुरु रायाने विसरायला सांगितलं. माझे मी पण गेले हरुणी, माझा मीच झालो निरंजनी, शून्य निर्शून्य अशीच करणी, संत गेले रूपासी मिळवणे. आणि तुम्हा आम्हाला सुद्धा ज्या वाटेनं गेले त्याच वाटेने जायला सांगितलं. म्हणून माया नदी अगोचर प्रपंच पुराला दरारा. या माया नदीला जो पूर आहे, मी कोण, मी आलो कुठून, मला येऊन करायचंय काय आणि मी करतो काय, तो हा गुरुमार्ग आहे. म्हणून माया नदी अगोचर प्रपंच पुराला दरारा, भुली वासना लाटा उसळे मन फिरे भवरा. अष्टमगरीने तोंड वासने 12-16 सुसरी, 10-6 सर्प धावले जबर विषारी. आणि म्हणून प्रपंचाला 2 दिवसाचा संसार म्हटलं माधुभाऊ. तू पाहुणा मी पाहुणा, आपण सगळे या जगामध्ये पाहुणे आहोत, पण तू पाहुणा मी पाहुणा गणरा, 2 दिवसाचा बाजार सारा, 2 दिवसाचा बाजार सारा, 2 दिवसाचा बाजार सारा.
दोन दिवसाचा बाजार सारा, दोन दिवसाचा बाजार सारा, दोन दिवसाचा बाजार सारा,
वेळेअभावी छंद गात नाही, परंतु ऐका निवृत्ती सांगतो तुम्हाला, विसरू नका या हरिनामाला. चुके 84चा, चुके 84चा हा फेरा, 2 दिवसाचा बाजार सारा.
दोन दिवसाचा बाजार सारा, दोन दिवसाचा बाजार सारा.
आणि म्हणून अभंगवाणीचा बोध एवढाच आहे, जे सद्गुरू मार्गाने गेले त्यांना जन्म मृत्यू सुद्धा चुकलं, तो फेरा चुकला. म्हणून सद्गुरु पायाळू सांगण्या भला गुण गंभीर, सत्वाचा भोपळा पंचतत्वाचा लावला दोरा, 36 फुलं दोरीने गुंफून केली तयार. नदीच्या पलीकडे आपल्याला जायचंय. आदरणीय गुरुबंधू बंशीदादा झावरे यांच्याकडनं 101 रुपया कार्यक्रमासाठी पारितोषिक आलेले आहे. भाऊ देणगी कक्षात जमा करा. या ठिकाणी पहिल्या तीराला तर जायचंय, परंतु शिवरामदादा आपलंही काहीतरी भाग्य पाहिजे. या थोडा मोठ्या सद्गुरूंचं सानिध्य आणि ती नाव आपल्याला भेटली पाहिजे. म्हणून सद्गुरु पायाळू साकळ्या भला गुण गंभीर, सत्वाचा भोपळा पंचतत्वाचा लावला द्वार. आणि म्हणून एक सुंदर गीत आहे, जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला नाव, जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला नाव, देवा तुझे मनोहर रूप मला दाव, देवा तुझे मनोहर रूप मला दाव, देवा तुझे मनोहर रूप मला दाव. जुनी पुराणी
जुनी पुराणी नाव माझी किनाऱ्याला, देवा तुझे मनोहर रूप मला, देवा तुझे मनोहर रूप मला, देवा तुझे मनोहर रूप मला.
समुद्राच्या लाटा सरसी नावाली मध्यंतरी, नावाली मध्यंतरी, नावाली मध्यंतरी, बुडूनच गेली देवा धाव धाव धाव, बुडूनच गेली देवा धाव धाव धाव, देवा तुझे मनोहर रूप.
देवा तुझे मनोहर रूप मला, देवा तुझे मनोहर रूप मला दाव. देवा तुझे मनोहर रूप मला दाव.
आणि म्हणून सद्गुरूच्या कृपेशिवाय हे नाव पहिलं पेरावलं जात नाही. ज्यांना सद्गुरू लाभले त्यांचं भाग्य खरोखर अलौकिक आहे. आपण सर्वजण इथं या दरबारामध्ये आलो, आपल्या सर्वांची फार मोठी पूर्वजन्मीची पुण्याई आहे आणि पूर्वजन्मीची पुण्याई आणि चालू जन्माचं कर्म, हो दैव आणि कर्म बाबांचं पद आहे. कर्म आणि दैव यांची फुगडी सतत चालू आहे. कर्म राहती दैव राहती, राहती सद्गुणी, फुगडी खेळू दोघी जणे. म्हणून प्रपंच करून परमार्थ साधावा, आत्मसुखाचा लाभ घ्यावा, तरीच मानव जन्म यावा, हा सद्गुरु मार्ग.
हे पहा, वाढी करण्यासाठी थोडी मदत करा बरं का, स्वयंस्फूर्तीनं. जेवणारांची तिकडे तारांबळ होती, चार दोन माणसं आपल्या मनाने उठा आणि वाढीला मदत करा. पारखपद मंडळाला विनंती आहे, दोन चार जण उठा आणि बाहेर न बसता सुंदर कार्यक्रम चाललाय, आतमध्ये येऊन बसा.
धन्यवाद. स्वयंसेवक गुरुबंधू, सर्व पारखपदामधील स्वयंसेवक गुरुबंधू, तरुण मंडळी सर्व आपले पारखपदातले सद्गुरूंच्या महाप्रसादाच्या वाढीचं आपण या ठिकाणी नियोजन करावं.
वाढीला मदत करा, वाढीला.
36 गुण दोरीने गुंफून केली तयार, शांती दया क्षमा बळकट धरली कंबर, भावभक्तीची सांगड नाम ठसा तयावर, नामाचा ठसा तयावर. भाव आणि भक्ती यांची जोडी जीवनामध्ये जोडीशिवाय पूर्णत्व नाही. सद्गुरू आणि सत्शिष्याची जोडी, भाव आणि भक्तीची जोडी, माधवभाऊ प्रपंचामध्ये नवरा बायकोची जोडी, त्याच्याशिवाय प्रपंच पूर्ण नाही. इथं परमार्थामध्ये सुद्धा भाव आणि भक्तीची जोडी, त्याच्याशिवाय परमार्थही पूर्ण नाही. आणि हा सद्गुरू मार्ग. म्हणून भाव भक्तीची सांगड नाम ठसा तयावरी, इडा पिंगळा सुषुम्ना गर्जना करी गजरे, भावभक्तीची सांगड नाम ठसा तयावर, नामाचा ठसा तयावर. भाव आणि भक्ती यांची जोडी जीवनामध्ये जोडीशिवाय पूर्णत्व नाही. सद्गुरू आणि सत्शिष्याची जोडी, भाव आणि भक्तीची जोडी, माधवभाऊ प्रपंचामध्ये नवरा बायकोची जोडी, त्याच्याशिवाय प्रपंच पूर्ण नाही. इथं परमार्थामध्ये सुद्धा भाव आणि भक्तीची जोडी, त्याच्याशिवाय परमार्थही पूर्ण नाही. आणि हा सद्गुरू मार्ग. म्हणून भाव भक्तीची सांगड नाम ठसा तयावरी, इडा पिंगळा सुषुम्ना गर्जना करी गजरे, आणि म्हणून आपण सर्वजण भाग्याचे वाटेकरी आहोत. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळ राणी खडकात. बिया हवी निगराणी, हवी मायेची पाखर, लख प्रकाश निर्मळ त्यात कष्टाचा पाझर. हवी अंधारल्या राती चंद्रकिरणाची साथ, अंकुराचे होई रोप, रोपट्याचे होई झाड, मुळ्या राहून रानात उभे राहील एक खोड. बियाला अंकुर फुटायचंय, अंकुराचं रोप व्हायचंय, रोपाचं झाड व्हायचंय, परंतु त्याला विशिष्ट परिस्थिती आहे भाऊ. तिथं ओली मातीच लागती, तिथं सूर्यप्रकाश लागतो, तिथं चांदणं सुद्धा लागत, निगराणी लागती, काळजी लागती, आणि तेव्हा त्या रोपट्याची वाढ होती. साधू संतांनी बोध केला, हे आपलं झाडच आहे, हा वृक्ष आहे, पण सद्गुरूच्या आशीर्वादानं हा महावृक्ष होतो. शिवभाऊ पुढे बसा. आपल्या सर्वांचा महावृक्ष झाला आणि या झाडानं, या देहरूपी झाडानं इतरांना गोडगोड फळं द्यावी. गुरुमार्ग. या झाडानं सुगंधी फुलं द्यावी, इतरांना या झाडाच्या सावलीमध्ये अनेकांनी येऊन बसावं. नवे नवे नाही झाला महावृक्ष, नाही झाला कल्पतरू, फळा फुलांचा यावरी नाही आला रे भरू, क्षणभरी विसावेल वाट सरू सावलीत. मानवी जीवनामध्ये सद्गुरूंना हा मार्ग सांगितला, एकमेकांना प्रेम द्या. प्रेम पाचवा वेद तेथे वतनदारी जुनी भाऊ. आणि म्हणून सद्गुरु गुरु नाम गुरु धर्म हा सद्गुरु मार्ग. जे त्या वाटेनं गेले, गुरु भक्तीचा सुगंध या गारगोंडी भूमीला दरवळतो. ही मास्तर दादांसारख्या महापुरुषांची, महात्म्यांची, सद्गुरुरायांची पुण्य आहे. आविनाश पारखपद अनेक पिढ्यांचं या गारगोंडीमध्ये रुजलेलं आहे आणि म्हणून गणेश भाऊ इथं आपलं सगळ्यांचं येणं आहे. म्हणून ज्यांनी कास सोडिली बुडाला महासागरी, दंड यामाची काचनी होईल नाना परी. म्हणून कंबर कधी नाही सोडू तुमचा अंतरी. माझा सद्गुरु भगवान, मी द्राक्षवेल तुम्ही फांद्या सज्जन. सद्गुरूचा प्रेमरस जीवन तुम्हा पोचवितो. जे जे सद्गुरूच्या राज्यात आले, जन्म मरण दुःख मिटले, प्रकाश बापाचा. आत्मज्ञानी गणपत बाबांनी सर्व भाविक भक्तांना आपल्या अभंगवाणीमधून अनुभव सिद्धांतामधून बोध केला. माझा नमस्कार तुम्हा सर्व लोका, एक पवित्र रूप सोडून दुसरीकडे जाऊ नका. पवित्र आत्माराम जोडावा सखा, इतर सर्व किरकिर. हेच माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामो, किम भ्रांतासी पडियला कामो विषयावरी. का भटकता हिंडता आता उंदीर विसला, ब्रह्म साधून परब्रह्म होणे आत्मबोध ठसला, गुरु वाचून कळणार नाही आत्मज्ञानी मासला. म्हणून मगाशी अशोक महाराज शिंदे यांनी फार सुंदर अभंगवाणी प्रवचन रूपी सेवा सादर केली. खूप सुंदर त्यांनी पारखपदाचं वैभव वर्णन केलं. या सर्व श्री दत्त सावताळ महाराज, आत्मज्ञानी गणपत बाबा, ब्रह्मनिष्ठ हरिदास महाराज, सद्गुरु दत्तात्रय महाराज, सद्गुरु मास्तर दादा आणि हे सद्गुरु कार्य ज्या प्रेरणेनं हा सर्व भक्त भाविक परिवार गेली अखंड 48 वर्ष या दरबारामध्ये हा ऐतिहासिक उत्सव चालू आहे. सद्गुरूची सेवा केल्यानंतर काय फळ मिळतं ते तुम्ही आम्ही सर्वांनी अनुभवलेलं आहे. म्हणून म्हणून कंबर कधी नाही सोडू उमजावी अंतरी, राम नाम जप करून सांगड द्यावी प्रगती. वक्ता वक्तासी भेटता तेथे जवसेला हरी. अवघे ब्रह्म रूप नरतो होईल दिनवारी. अशी अवस्था सद्गुरू आपल्या शिष्याला. धन्य सद्गुरूची करणी, माझी मज ओळख पटवणे, माझी मला ओळख, माझा मीच झालो निरंजनी, संत गेले रूपाशी मिळवणी. रूप अरूपात घुसले, दुजेपण कुठे नाही उरले. ही अवस्था सद्गुरू मास्तरदादांची. म्हणून दत्त सावता प्रसन्न गुरु भीमराव अर्थ दावी, आत्मज्ञानाचे बिकट बोलणे लाविला अनुभवी. साचर 18 सांगत आले धरा काही सोयी, राम नाम तारक मंत्र हरीचे गुण गाई. आत्मज्ञानी कवी गणपती नित्य भजे हारी, नित्य भजे हारी. संताचा कैवारी तुझ विन आम्हा कोण, कोणी पायाळू मिळेल उतरुनी जावा पहिलं तीरी हो, जावा पहिलं तीर्या. कवी गणपती म्हणे चुकवावी 84 फेरी. श्री क्षेत्र गारगुंडी मास्तरदादांचा दरबार. मास्तरदादा असे डॉक्टर आहेत, असे सद्गुरू आहेत की ज्यांच्या सानिध्यात आल्यानंतर सद्गुरु वैद्य मिळाला, वैद्य मिळाला, रामरसाचा गुण आला. सद्गुरु वैद्य मिळाला, वैद्य मिळाला, रामरसाचा गुण आला.
सद्गुरु वैद्य मिळाला, वैद्य मिळाला, रामरसाचा गुण आला. सद्गुरु वैद्य मिळाला, वैद्य मिळाला, रामरसाचा गुण आला.
ज्ञानबुद्धी दिदली आधी, त्याने सरली अवधी उपाधी. उपाधी सरली. आपण अभंग म्हणतो मधुभाऊ, परंतु त्या अभंगवाणीचा अर्थ इतका सखोल आहे. शुद्ध पारख पद व्यापक जैसे पाणी, मिळाले पाण्यासी पाणी, मिळाले पाण्यासी पाणी. म्हणून ज्ञानबुद्धी दिदली आधी, त्याने सरली अवधी उपाधी. अज्ञान रोग हा गेला, रोग हा गेला, रामरसाचा गुण आला.
सद्गुरु वैद्य मिळाला, वैद्य मिळाला, रामरसाचा गुण आला. सद्गुरु वैद्य मिळाला, वैद्य मिळाला, रामरसाचा गुण आला.
पवित्र स्वरूप सद्गुरूचे अंग, अवकाशवत अनुहात रंग. सद्गुरू किती व्यापक आहे याचं वर्णन. अनुरेणू थोकडा तुका आकाशा एवढा. सद्गुरू केवढे आहे? आकाशापेक्षाही मोठे आहे, पृथ्वीपेक्षाही मोठे आहे, पवनापेक्षाही मोठे आहे, सूर्यापेक्षाही मोठे आहे. या सर्वाहून वेगळा सद्गुरू. म्हणून पवित्र स्वरूप सद्गुरूचे अंग, अवकाशवत अनुहात रंग. अमर गुरु अंत नसे ज्याला, अंत नसे ज्याला, रामरसाचा गुण आला. सद्गुरु
वैद्य मिळाला, वैद्य मिळाला, रामरसाचा गुण आला. सद्गुरु वैद्य मिळाला, वैद्य मिळाला, रामरसाचा गुण आला.
तीन पद स्वर्ण जग एक, अपरंपार गुरुमुख, अपरंपार गुरुमुख. आणि म्हणून सद्गुरु महिमा आघाताची, नो परिसाची नसावी उपमा. सद्गुरु महिमा आघाताची, देव पाहावयासी गेलो आणि देवच होऊन ठेवलो. ही अवस्था, हा सद्गुरु मार्ग. म्हणून देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा, मी देवाचा, देव माझा, मी देवाचा, देव माझा, मी देवाचा, देव माझा माझा माझा,
देव माझा माझा माझा, देव माझा, मी देवाचा, देव माझा, मी देवाचा, देव माझा, मी देवाचा.
तीन पद सोडून एक अपरंपार गुरुमुख, तत्पदात्मज्ञानी शरण त्याला, शरण त्याला, रामरसाचा गुण आला.
सद्गुरु वैद्य मिळाला, वैद्य मिळाला, रामरसाचा गुण आला. सद्गुरु वैद्य मिळाला, वैद्य मिळाला, रामरसाचा गुण आला.
धन्यवाद. या ठिकाणी मला सद्गुरू मास्तरदादांच्या कार्यक्रमाची सुरुवात करण्याची जी संधी मिळाली, आपल्या सर्वांचं भूषण असणारे पारखपदाचं भूषण आदरणीय निजामभाई आणि सर्व भावी भक्तांचे गुरुबंधू.